पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या विशेष प्रयत्नातून आज मंगळवेढा शहरामध्ये तब्बल विविध विकास कामांसाठी 9 ते 10 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला असून या कामाचा शुभारंभ सोहळा देखील आज पार पडलाय. यावेळी या भागाचे आमदार समाधान आवताडे, त्यांचे सहकारी, विविध पदाधिकारी तसेच मंगळवेढा आणि मंगळवेढा ग्रामीण भागातील अनेक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी बोराळनाका येथील गट नंबर 5 मध्ये नियोजित असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी तब्बल 17 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. तर साठेनगरच्या शाळेसाठी 2 कोटी रुपये, साठेनगरची दुसरी शाळा विकसित करण्यासाठी 50 लाख रुपये, तसेच कल्याणप्रभू येथील मंदिरापासल्या रस्त्यासाठी 24 लाख रुपये, तसेच मंगळवेढा शहरातील मोर्डे गल्ली येथील रस्ता त्यासाठी 23 लाख रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेत. तसेच मंगळवेढा शहरातील आठवडा बाजारच्या आजूबाजूचा जो भाग आहे त्या भागाच्या काँक्रिटीकरणासाठी तब्बल 39.79 लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. तर मंगळवेढा येथील ऐतिहासिक महादेव विहिरीसाठी 1.80 कोटी रुपयांची रक्कम देण्यात आली असून नगरपालिका शाळा नंबर 1 येथे इमारतीच्या खोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 25 लाख रुपये, तर नगरपालिका नंबर 1 येथील इमारतीच्या खोल्या भाग 2 ह्या बांधण्यासाठी तब्बल 1.64 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते या विविध कामांचा शुभारंभ सोहळा पार पडला असून यावेळी उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं होतं. तसेच या भागाचे आमदार समाधान आवताडे यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र माझाशी संवाद साधत असताना यांनी त्या ठिकाणी समाधान व्यक्त केलंय. मुळातच आपल्याला आमदारकीचा कालावधी हा कमी मिळाला असून मिळालेल्या कालावधीमध्ये आपण मतदारसंघामध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी आणून त्या ठिकाणी जनतेच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम केलंय. त्यामुळं निश्चितच आपली जनता समाधानी असल्यामुळं आपल्याला देखील हे काम करून अतिशय आनंद होत असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली.
कालच मंगळवेढा शहरामध्ये अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही पुतळ्यांचं या ठिकाणी सुशोभीकरणाच्या कामाचा माजी सैनिक व इथले ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन संपन्न झालं. तसे आज या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी यांच्या पुतळ्याचं सुद्धा सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी याचंही उद्घाटन आज बऱ्याचशा मान्यवरांच्या हस्ते झालं. खरं म्हणजे अतिशय आनंद मला झाला की मी नगरपालिका शाळेत शिकलो आणि नगरपालिकेच्या शाळांना आज या ठिकाणी कोट्यावधीचा निधी कित्येक वर्षानंतर हे शाळा बांधली, तसं आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधी आला नव्हता. या आम्ही ज्या शाळेत शिकलो त्या शाळा अजून बी होत्या, तर त्या शाळा जीर्ण झाल्या होत्या, पडायला झाल्या होत्या. तशाच विद्यार्थी आज मंगळवेढा शहरातले या ठिकाणी शिक्षण घेते, तर अतिशय वाईट वाटत होतं. म्हणून आमदार झाल्या झाल्या पहिल्यांदा ज्या शाळेत आम्ही शिकलो, आमचे सगळे सहकारी शिकले, त्या शाळांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, त्याचं एक नाविन्यपूर्ण शाळा या ठिकाणी झाली पाहिजे. कारण शाळांच्या स्पर्धाही बरेच आहेत, शासकीय शाळा या टिकल्या पाहिजेत.
याकरता मी आज मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचं आज उद्घाटन मला ज्या अंगणवाडीला बाई शिकवायला होत्या आमच्या, त्या बाईंच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. अतिशय मनाला आनंद वाटला. ह्या शाळेचं सुद्धा बऱ्याच एक नंबर शाळेचं सुद्धा शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांच्याकडून सुद्धा ह्याचंही उद्घाटन झालं. अतिशय आनंद वाटला. जेवढं जेवढं काम करल तेवढा आनंद मला मिळत जातोय आणि आनंदाच्या पाठीमागे या ठिकाणी आपण बघतोय लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येचं निराकरण या ठिकाणी होतं आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान, आनंद आणि खरं म्हणजे ह्याच्या एवढं आज आनंद कुठल्याच गोष्टीचा नाही आहे. आमदार लोकप्रतिनिधी झाल्यानंतर कोरोनामध्ये कोरोनाचाच कालावधी 1-1.5 वर्षाचा गेला आणि त्याच्यानंतर वर्ष 1.5 वर्ष हातात राहिलं, सत्तांतर सत्ता, तर या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज अल्पावधीतच एवढ्या हजारो कोटीचा निधी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आला. आज बरीचशी कामं मंजूर आहेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत. तर अशा कामांना या ठिकाणी आज जसं जसं या कामं लोकांना दिसत जातील तर लोकांचं चेहऱ्यावरचं समाधान अजून वाढेल.